ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे दोन हजार पंचवीस क्रिकेट चषक स्पर्धेचं जालन्यात आयोजन करण्यात आलं होतं. जुना जालन्यातील पाठक स्पोर्ट्स टर्फ क्रिकेट मैदानात दहा एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान ही स्पर्धा पार पडली. ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे चषक स्पर्धा दोन हजार पंचवीसचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. बक्षीस वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जालन्याचे प्रसिद्ध वकील अशोकभाऊ खरात, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष दीपकभाऊ डोके, सामाजिक कार्यकर्त्या ममता कायंदे, शालिनी मुळे, जनाबाई शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती. ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांच्यासह मान्यवरांचे संयोजन समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. त्यानंतर मान्यवरांनी मार्गदर्शनपर भाषणे देखील केली.
जालना शहरामध्ये नवनाथ आबा क्रिकेट स्पर्धा आणि जो चषक त्यांच्या नावात जो आपण बक्षीस देण्यासाठी जो काही कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे जवळपास मला असं वाटतं बारा टीमना या याच्यामध्ये या खेळामध्ये भाग घेतलेला आहे. त्यापैकी अत्यंत चुरशीनं लढत प्रत्येक संघानं दिली एकमेकाशी. शेवटच्या सेमी फायनल आणि फायनलमध्ये वायकिंग आणि फ्रेंड्स क्लब हे पोहोचले नवनाथ आबा चषक या नावानं. तर ही स्पर्धा आपण कशामुळे आयोजित केलेली आहे, त्याच्या पाठी पाठीमागचा उद्देश असा आहे की एक तर मुलामध्ये क्रिकेट खेळण्याची भावना चांगल्या प्रकारे निर्माण व्हावी, प्रेरणा मिळावी आणि म्हणून कोणीतरी याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि ही जी स्पर्धा आपण ठेवलेली आहे ह्या प्रामुख्यानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ह्या खऱ्या आम्ही ठेवलेल्या आहेत स्पर्धा. आणि पुढंसुद्धा आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे अकरा एप्रिल आणि चौदा एप्रिल तर दोघांची दो दोन्ही महापुरुषाची जयंती आपण या क्रिकेट स्पर्धा घेऊन अत्यंत चांगल्या प्रकारे जालना शहरामध्ये आयोजित करू असा आमचा मानस आहे. त्यासाठी तुम्ही सर्व क्रिकेटप्रेमी मित्रांनो, अत्यंत चांगली तयारी करा आणि याच्यापेक्षा चांगलं बक्षीस कसं देता येईल असा आम्ही त्याच्यामध्ये विचार करणार आहे. आणि जेवढे जास्तीत जास्त संघ याच्यामध्ये भाग घेतील तर तेवढे आपल्यासाठी चांगलं राहील. आणि ती ही स्पर्धा आपण थोडं मैदान जे होतं थोडं आपल्यासाठी जरा छोटं होतं, आपण पुढच्या वेळेस मोठ्या मैदानावर ह्या स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा मोठ्या मैदानावर आपण आयोजित करू आणि त्याचा टाईम मात्र तोच ठेवू, कोणता, एप्रिलमध्ये, की दोन्ही महामानवाच्या जयंतीनिमित्त त्या स्पर्धा म्हणजे आपण त्यांना एक प्रकारचं अभिवादन या स्पर्धेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून माझी सर्व क्रिकेटप्रेमी आणि प्रेमी तरुण मित्रांना विनंती आहे की तुम्ही तुमचे मित्र जेवढे जालना शहरातले जास्तीत जास्त संघ, जालना शहर असो, जालना जिल्हा असो किंवा जर मोठ्या प्रमाणावर जर समजा ठेवता आली तर आपण जालना जे जिल्ह्याच्या बाहेरचे संघसुद्धा या याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा आपण प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त कसे बक्षिसं देता येईल असा आपण पुढच्या वर्षी तसा प्रयत्न करू. तर तुम्ही त्या दृष्टीनं चांगले प्रयत्न करा. आता या ठिकाणी फ्रेंड्स क्लब यांनी पहिलं बक्षीस पटकावलेलं आहे आणि दुसरं बक्षीस
वायकिंग.
वायकिंग या संघानं पटकावलेलं आहे. त्याबद्दल मी फ्रेंड्स किम फ्रेंड्स क्लब आणि तुमचं वायकिंग या दोन्ही संघाचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना पुढील खेळण्यासाठी, पुढील आयुष्यासाठी, कारण त्यांचं नाव पुढं आंतरराष्ट्रीय लेवलवर जावो अशी मी त्यांना मनातून शुभकामना देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
अठ्ठावीस भारतीय पर्यटकांची आतंकवाद्याकडून जी हत्या झालेली आहे, या हत्येचा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर असा निषेध करतो. आज या ठिकाणी नवनाथआबा वाघमारे यांच्या नावाने जी काही क्रिकेट स्पर्धा, क्रिकेट चषक क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये अनेक होतकरू क्रीडाप्रेमी यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि आजच्या या क्रिकेट चषक स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या जालना जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्व स्तरामध्ये
इकडे या. आई आई
ज्या पद्धतीनं सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व पातळीवरचं राजकारण ढवळून जात असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे काही तरुण आहेत या तरुणांना कुठंतरी एक दिशा देण्यासाठी, तरुणांना एक ते त्याला त्या तरुणांच्या म्हणजे कलेला वाव देण्यासाठी आजच्या तरुणामध्ये जे काही क्रीडा स्पर्धेमध्ये उतरण्याची फार अपवादात्मक या ठिकाणी संधी असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं नवनाथआबा वाघमारे यांनी ही एक फार मोठी संधी या शहराला निर्माण करून दिलेली आहे.
बॅग ठेवा, बॅग काढा वरती.
अशीच संधी प्रत्येक वर्षी या ठिकाणी निर्माण केली जावी एवढी एक सदिच्छा देतो आणि या ठिकाणी आपल्या क्रीडाप्रेमींचे पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो की येणाऱ्या आगामी वर्ष वर्षामध्ये मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी सहभाग नोंदवून आपल्या जालना शहराचं आणि या ठिकाणी नवनाथआबा वाघमारे यांचं नाव देखील आपण उज्ज्वल करावं एवढी एक विनंती करतो आणि थांबतो.
खरं तर हे घाई गडबडीत आणि धावपळीत झालेलं आयोजन संयोजन आपला रोहित कुकडे यांनी जाधव साहेबाकडं कुठेतरी इच्छा व्यक्त केली की आपण स्पर्धाचं आयोजन केलं पाहिजे आणि स्पर्धा आपण घेतल्या पाहिजे. खरं तर या स्पर्धा घेत असताना आमचे सगळे सहकार्यांनी सुद्धा आम्ही चर्चा केली नाही आणि हे सगळे सहकारी म्हणजे आमचे जीवाभावाचे विचार मंचावरले आपले ॲडव्होकेट अशोकरावजी खरात असतील, आमचे दीपकरावजी डोके असतील, आमचे काही आणखी सहकारी आहेत, आमच्या भगिनी आहेत तिथं ममताताई असतील, मुळेताई असतील, शेळकेताई असतील, आमचे मित्र
नऊ गाडे.
गाडे गाडे साहेब आहेत आणि आमचे दुसरे एक अतिशय जिवलग मित्र आहेत, त्याला आता पत्रकारितेतून राजकारणात आणायचं आहे असे संजयजी आहिर साहेब यांच्याशी आमची कोणाची चर्चा झाली नाही. अशीच मी बाहेर अस फिरत असताना याची स्पर्धा घेतली आणि खरं तर स्पर्धा ही सगळं ठरल्याच्या नंतर आम्ही उद्घाटनाला आलो आणि उद्घाटनाला आल्याच्या नंतर आम्ही बघितलं की ही एका सगळ्या शेडमध्ये बंद असलेली आहे. परंतु आता स्पर्धा घ्यायची, उद्घाटनाला गेलो म्हणलं आता पोरांचा उत्साह आपण कुठं कमी करू नये, पोरांचा उत्साह वाढला पाहिजे. ठीक आहे, एवढं वर्ष आपण बंद याच्यामध्ये जाळीमध्ये ही स्पर्धा घेण्याचं काम केलं, त्यामध्ये आम्ही त्याचं उद्घाटन केलं आणि तुम्हाला जे बक्षीस देण्याचं ठरलेलं हे बक्षीस तुम्हाला आज देणार बी आहोत आपण. परंतु ही स्पर्धा तितक्याच याच्यावर थांबली नाही पाहिजे. खरं तर तिथं आल्याच्या नंतर असं वाटतं की छोटे छोटे मुलं सुद्धा तिथं षटकार फोर मारतील, चौकार षटकार सहज मारतील, म्हणजे इतकी छोटीशी जागा आहे. तरी पुढच्या वर्षी आपल्याला म्हणजे दोन हजार सव्वीसला एप्रिल दोन हजार सव्वीसला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती खरं तर या माझ्या नावाने जी होती ती माझ्या नावाने करायची नाही, कारण मी काय एवढा मोठा नाही. ज्या महामानवांच्या जीवावर, ज्या महानमा महामानवामुळे आपण आज स्वाभिमानानं ताटमानेनं फिरतो, त्या महामानवांच्या नावानं ही स्पर्धा असली पाहिजे. त्यामुळे मी आजच सांगतो की पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसची जी चषक राहील ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने हे चषक राहील आणि ते चषक हे अशा छोट्याशा जागे राहणार नाही. आणि त्यावेळी हे हॉल आपल्याला स्पर्धेचं आपल्याला म्हणजे वितरण आपण बक्षीस वितरण करतो त्यावेळेस हे हॉल कमी पडला पाहिजे. असे इतके स्पर्धेमध्ये लोकांनी सहभाग घेतला पाहिजे. त्याचं पहिलं बक्षीस आपलं एक्कावन्न हजार राहील, दुसरं बक्षीस एक्केचाळीस राहील, तिसरं एकतीस राहील, चौथं एकवीस राहील, पाचवं अकरा हजार राहील. असे पाच बक्षीस त्या याच्यामध्ये राहतील. आणि त्या संघामध्ये या जिल्ह्यातील सर्व लोकांना संधी मिळाली पाहिजे. आता हे रोहित असेल, तुम्ही सर्वांनी आतापासून त्यासाठी प्रॅक्टिस केली पाहिजे. खरं तर तुमच्याच संघाला याची संधी मिळाली पाहिजे. म्हणून तुम्ही काय प्रयत्न करा आजपासून करताल, पुढच्या वर्षीचं बक्षीस तुम्हीच घेताल असं तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. खरं तर आज आता किती संघ खेळत होते? बारा संघ खेळत होते, त्याच्यापैकी फक्त दोनच संघ जिंकले गेले. आता शेवटी निवडणूक असो का स्पर्धा असो, कोणीतरी एकच जिंकत असतो. त्याप्रमाणे बारापैकी दोन संघ जिंकलेले आहेत. एक आपला फ्रेंड्स क्लब आणि वाय वाय के दोन्ही जिंकले, परंतु हरणारांचं बी आपण स्वागत केलं पाहिजे. कारण की हरलं म्हणून खचून जायचं नसतं, आपल्याला पुन्हा स्पर्धा करायची, पुढच्या वर्षी आपण एक नंबरला येण्यासाठी प्रत्येकाने तयारी केली पाहिजे. कारण की हरणाऱ्यांनीच इतिहास आजपर्यंत घडवलेला आहे. एकदा जिंकलं, एक बार हरलं म्हणून काही संपत नाही. नेक्स्ट पुढची स्पर्धा आपण जिंकू. आता पुढच्या वेळेस आपण पाच बक्षीस ठरले, त्यामुळं ठीक आहे, एक्कावन्न नाही मिळाले तर एक्केचाळीस मिळतील, एक्केचाळीस नाही मिळाले एकतीस मिळतील, एकतीस नाही मिळाले तर एक एकवीस मिळतील, एक अकरा मिळतील. असं कुठलं तरी आपण बक्षीस मिळवणारच अशी कुठेतरी मनामध्ये ठाण बाळगायचं, मनामध्ये आपण एकदम निश्चय करायचा आणि पुढच्या वर्षीच्या आतापासूनच आपण तयारीला लागलं पाहिजे आणि त्याची आपण कुठेतरी प्रॅक्टिस चांगल्या खुल्या ग्राउंडमध्ये केली पाहिजे. खरं तर इथं कल्याणरावजी घोगरे नावाने ग्राउंड आहे, ते सुद्धा मोकळं आहे. तुम्हाला तिथं खेळायला कोणी जर बंदी घालत असेल तर मला सांगा, मी इथं इथल्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगतो, जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो की पोरं जर खेळत असले तर रिकाम्या पडलेल्या ग्राउंडला तुम्हाला काही अडचण नाही तर खेळू द्या. त्यानंतर अनेक कुठलं ग्राउंड असेल तर ते आपण उपलब्ध करून देऊ. परंतु पुढच्या वर्षीच्या स्पर्धा त्या पूर्ण जिल्ह्याच्या, हे जिल्ह्याचं मुख्य शहर आहे, हा जालना जिल्हा आहे, याच्या प्रत्येक चौका चौकात त्याचे बॅनर्स लागले पाहिजे. त्याच्या एक महिन्यापासून ते स्पर्धेचं लोकांना म्हणजे उत्सुकता लागली पाहिजे की ही स्पर्धा कधी होणार आहे आणि ही स्पर्धा आपण बघायला जाऊ.
पाणी सांगा बरं, पाणी चहा सांग, चहा आणि पाणी सांगा लागलं, चहा आणि पाणी सांगा सांगा.
हजारो लोक ती स्पर्धा बघण्यासाठी आले पाहिजे. अशी स्पर्धा आपण पुन्हा पुढच्या वर्षी घेण्याचा प्रयत्न करू. तुमच्या सगळ्या सहकार्य सगळ्यांच्या तुमच्या तुमच्या सहकार्यानं तुमच्या सगळ्या सहकार्याच्या सहकार्यानं आपण ती स्पर्धा यशस्वी पार पाडू अशी सर्वांच्या वतीनं मी इच्छा आणि सर्वांच्या वतीनं मी निश्चय बाळगतो आणि आपल्या हरलेल्या असलेल्या आणि जिंकलेल्या सर्वच संघांना मी शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद.
प्रथम पारितोषिक पटकावणाऱ्या फ्रेंड्स क्लब यांना जालन्याचे प्रसिद्ध वकील अशोक भाऊ खरात यांच्या हस्ते एकवीस हजार आणि ट्रॉफी देण्यात आली. तर उपविजेता वायकिंग या संघास वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष दीपक भाऊ डोके यांच्या हस्ते अकरा हजार व ट्रॉफी देण्यात आली. यावेळी ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे, सामाजिक कार्यकर्त्या ममता कायंदे, सामाजिक कार्यकर्त्या शालिनी मुळे, जनाबाई शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती. या बक्षीस वितरण सोहळ्याचं सूत्रसंचलन गणेश जाधव यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रोहित कुकडे यांनी मानले. यावेळी खेळाडूंची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. हा कार्यक्रम सोहळा यशस्वी करण्यासाठी अक्षय कुकडे, रोहित कुकडे, आबेद खान, आयर्न देवनपल्ली यांनी अतोनात परिश्रम घेतले.
मला सांग, क्रिकेट स्पर्धा आहे, या स्पर्धेत पहिलं पारितोषिक तू घेतलेलं आहे, कसं वाटतं?
पहले तो मैं इस टूर्नामेंट रखने वाले रोहित कुकड़े का शुक्रिया अदा करूंगा, क्योंकि इतना अच्छा टूर्नामेंट कराया उसने. और हमें पहले से जब हमने लीग मैच खेले, बहुत अच्छे से लीग मैच खेले हमने, चार में से एक भी मैच नहीं हारे हम उसमें से. काफी शानदार हमारे प्लेयरों ने भी अच्छा प्रदर्शन किया. हम, हम हमारे जो प्लेयर्स, हमें जो उम्मीद थी वो पूरी पूरी हमने खरे उतरे उसके ऊपर हमारे प्लेयर्स.
जब आपका फाइनल मैच चल रहा था, सिनबाज खान की बैटिंग तो आपकी चल रही थी, अगर वो बीच पे रहते तो आपको
जी. जी बेशक वो मैच फाइनल मार देते सिम्बास खान, वहां पर विकेट नहीं जाता सिम्बास खान का. हमें बस वही चीज का डर था भाई, कोई चीज का डर नहीं था हमको, सिर्फ सिम्बास खान का विकेट चाहिए था बस. हमें हम हमारे पूरे प्लेयर का वही एक ही होती बस, फाइनल मारने का तो सिम्बास खान का विकेट निकालना है. सिम्बास खान का विकेट निकाला हमने और फाइनल जीत.
कैसा लग रहा है आपको?
बहुत खूब खुशी हुई बहुत.
नाम क्या आपका?
Aamir Shaikh.
Cricket club?
Friends club.
भाई, मुझे ये बताओ कि आपने जो अभी क्रिकेट की कॉम्पिटिशन आपने क्या लगता है आपको?
देखो, सबसे पहले मैं ऊपर वाले का शुक्रिया अदा करूंगा, उन्होंने हमें इतनी इज्जत दी और मैं आप सभी का भी शुक्रिया अदा करूंगा दिल से, जो आपने इतना अच्छा टूर्नामेंट ऑर्गेनाइज किया. और मैं रोहित कुकड़े का भी शुक्रिया अदा करूंगा, जिन्होंने टूर्नामेंट में काफी मेहनत की और ये टूर्नामेंट को सफल किया. और हमारी स्ट्रेटजी एक ही थी कि खेलना है तो शौक के लिए नहीं खेलना है, नाम कमाने के लिए खेलना है.
आप जब क्वार्टर फाइनल में खेल रहे थे तब ऐसा लग रहा था कि आप फाइनल मार रहे थे.
अब वो ऊपर वाले को जो फैसला मंजूर था उसके आगे तो नहीं जा सकते ना. सोच तो हमारी वही थी फाइनल मारनी.
आगे का प्लान क्या रहेगा? आगे की जो आने वाली स्पर्धा है, उसका क्या प्लान है?
आगे का प्लान अब इंशाल्लाह यही रहेगा कि और इससे अच्छी तैयारी करेंगे.
क्या नाम है आपका?
सिंदबाज खान. वाइकिंग.
आता मला सांगा, तुमच्या नावाने या ठिकाणी जागृती स्पर्धा झाली, बक्षीस वितरण सोहळा देखील पार पडला.
खर तर या तरुणांनी माझ्या नावाने क्रिकेट स्पर्धाचं आयोजन केलं होतं, त्याचं बक्षीस वितरण आज आज झालंय. परंतु ही स्पर्धा एप्रिल महिन्यामध्ये दरवर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने झाली पाहिजे. आज मी माझ्या मनोगत मध्ये ते सांगितलंय की पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला माझ्या नावाऐवजी दरवर्षी इथून पुढे ही स्पर्धा आणि ही व्यापक स्पर्धा येणाऱ्या काळात होणार आहे. त्या स्पर्धेचं आयोजन एकदम व्यापक पद्धतीने होईल आणि ही स्पर्धा माझ्या नावाऐवजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आपल्याला येणाऱ्या काळात स्पर्धा घ्यायच्या. त्यानंतर जानेवारी महिन्यात आणि फेब्रुवारी महिन्यात, जानेवारी महिन्यात माता सावित्रीबाई फुले आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये माता रमाई यांचा जन्मदिन आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धेचं सुद्धा आयोजन करणार आहोत. त्याचं सुद्धा आपण लवकर आयोजन करू आणि ते आपल्या शहराला पाहायला मिळेल.